KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत 4000 वृक्षाची लागवड. नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांचा शासनाच्या आवाहनास प्रतिसाद. नांदेड जिल्ह्यातील सर्व नगर परिषदा, नगरपंचायती क्षेत्रात दिनांक 22/8/2025 रोजी एकूण 90,000 वृक्ष लागवड करणे संबंधी वरिष्ठ कार्यालयाच्या निर्देशानुसार नगरपंचायत माहूरसाठी 4000 वृक्ष एकाच दिवसात म्हणजे शुक्रवार रोजी लावण्याचे आदेशित होते. या आदेशास प्रतिसाद देत नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी मातृतीर्थ कुंड परिसरातील जंगलात लागून असलेल्या जागेत दिनांक 22 रोजी 4000 वृक्षाचे वृक्षारोपण मान्यवरांच्या उपस्थितीत केले. 22/8/2025 रोजी मुख्याधिकारी नगरपंचायत माहूर यांच्या मार्गदर्शनाखाली व नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या उपक्रमाअंतर्गत माहूर शहरातील मातृतीर्थ तलाव या परिसरात मोठ्या प्रमाणात म्हणजे 19,000 वृक्षाचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नगरपालिकेचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नगरसेवक इरफान सय्यद, विजय कामटकर, शेख अफसर अली, सुमित खडसे, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, इलायस बावनी, सहकार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, लेखापाल विशाल मरेवाड, स्वाती गुराडे, प्रकल्प अधिकारी देविदास जोंधळे, विशाल ढोरे, अंबादास मुकटे, गोपाल चव्हाण, विजय शिंदे, मजर शेख, गणेश जाधव, वैजंता सोनकांबळे, ज्योती नलावडे, आशाताई नरवाडे, तलवारे ससाने जाधव, रामसिंग थुरवाल, विशाल बोरकर, अनिल खडसे, सर्व अधिकारी व साफसफाई कामगार, पत्रकार बंधू, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. KTN news India.
Mahur नगरपंचायततर्फे माननीय या नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही माहूर शहरात 4000 झाडाचं 4000 झाडं लावाचा प्रकल्प केलेला आहे आणि ते झाडं लावण्यासाठी संबंधित पत्रकार, माझे नगरसेवक, कर्मचारी, महिला बचत गट, सर्व लोकांनी इथं उपस्थित राहिले आणि ही जगवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून.
घेणार आहोत. याच्यासाठी एक विशिष्ट टीम आम्ही तैनात ठेवणार आहोत. पाणी किंवा याचं हे जगाव कसं, फक्त लावूनच याला मोकळं करायचं नाही. असेच प्रकल्प या अगोदर आम्ही माहूर शहरात लावलेले, त्यापैकी 60% झाड आज जिवंत आहे. त्याच मातृतीर्थ परिसरामध्ये तुम्ही अगर बघितलं, एक दाट घना जंगलसारखं आपण एक वातावरण माहूर शहरात वृक्षारोपणाच्या माध्यमातून केलेलं आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.